हे या कस्टमरचे एकदम चार ब्लाऊज आले होते, त्यावेळी मी एकावर एक चार अस्तर ठेवून कटिंग करून घेतलेली आहे आणि या कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. छत्तीस साईजची कटिंग आहे ही, तर तेच तेच कटिंग परत री-अपलोड करू शकत नाही, त्यामुळे फक्त आता स्टिचिंग दाखवते मी. तर कटिंग बघितली नसेल तर नक्की जाऊन चॅनलवर आपल्या कटिंग बघू शकता. तर या पद्धतीने मी अस्तरप्रमाणे फॅब्रिक ब्लाऊज पीस कट करून घेतले. ब्लाऊज पीस कट करताना अर्धा इंच मार्जिन ठेवून म्हणजे एक्स्ट्रा ठेवून कट करून घ्यायचं, म्हणजे स्टिचिंग करतेवेळी त्रास होत नाही. आणि एकदम सगळ्या अस्तर जोडून आपण ते एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून काढत असतो. तर लागलीच पायपिंगच्या पट्ट्या पण कट करून घेते मी, कारण नंतर मग कपडा इकडे तिकडे वेस्ट होऊन जातो किंवा पडून जातो, सापडत नाही. त्यामुळे मग फॅब्रिकच्या पट्ट्यासुद्धा कट करून ठेवत असते. आणि इथे मी अस्तर सगळं पूर्ण ब्लाऊजला स्टिच करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टक्स मारायचे असते. एक इंचाचं मार्जिन दिलेलं आहे, ते टक्समध्ये घेऊन टक्सला डबल टिप टाकून दोन्ही बाजूच्या टक्स पूर्ण केलेल्या आहेत. नंतर आपल्याला पुढच्या भागाची कटोरी जोडून घ्यायचे. त्या अगोदर कटोरीचे टक्सच्या खुणा कट करून घ्यायच्या आणि टक्स मारून घ्यायचे. ती कशी घ्यायची बघा. इथे पाठीमागच्या भागाच्या टक्सवर नख मारून प्लेन करून घ्यायचं किंवा प्रेस करायचं. आता आपण सारखे सारखे प्रेस करत बसत नाही प्रत्येक पार्टला, एकदाच ब्लाऊज पूर्ण झाला की मग सगळीकडे प्रेस करून टाकायचं. लागलीच मध्य काढून घेतलेला आहे. हा मध्य आपल्याला फिटिंगच्या वेळी गरजेला येतो. तर कटोरीचं पण टक्स खुणा करून टक्स मारून घ्यायचे तशा व्यवस्थित डबल टिप मारायचे प्रत्येक टक्सला आणि एक्स्ट्राचं फॅ फॅब्रिक मार्जिन सोडून कट करून टाकायचे. याच पद्धतीने दुसऱ्याही कटोरीला टक्स मारून घेणार आहे मी. पूर्ण ब्लाऊजला अस्तर जोडलेलं मी दाखवलेलं नाही, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी अस्तर कसं जोडायचं हे दाखवलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये स्किप केले कारण व्हिडिओ मोठा होतो.
त्यानंतर आपल्याला पार्टला कटोरी जोडून घ्यायची आहे. तर वरून मी सुरुवात केली आहे कटोरी जोडायला. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर खालून क्रॉसपट्टीच्या बाजूने कटोरी जोडायला सुरुवात करा आणि न खेचता कटोरी जोडायची आहे. अगदी बरोबर परफेक्ट बसते, कमी पडत नाही किंवा एक्स्ट्रा होत नाही. कटोरीला डबल टिप टाकून झाल्यावर कडेनी एक टिप मारली आहे, कारण हे अस्तरचे ब्लाऊज पिसकतात इथून, त्यामुळे मग कडेनी एक टिप मारून घेतलेली आहे. टिप मारून झाल्यावर नख ओढून घ्यायचं आहे आणि प्लेन करून घ्यायचा आहे पार्ट हा. त्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर ब्लाऊज उलटा ठेवून क्रॉसपट्टी उलटी ठेवलेली आहे. अगोदर फॅब्रिकची बाजू क्रॉसपट्टीची जोडून घ्यायची आणि नंतर आपल्याला पूर्ण ब्लाऊज आतमध्ये ढकलून अस्तरची बाजू जोडून घ्यायची. कशी ते मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. त्या अगोदर आपल्याला या टीपवर नख मारून घ्यायचा आहे. नंतर असा रोल करत पूर्ण ब्लाऊज आतमध्ये ठेवायचा मधोमध आणि या पद्धतीने फोल्ड करत अस्तर आणि फॅब्रिक क्रॉसपट्टीचं अटॅच करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला डबल टिप टाकायची आहे. जी सुरुवातीला टिप टाकली त्यावरूनच बरोबर टिप मारायची, म्हणजे क्रॉसपट्टीची उंची कमी होत नाही. जे आपण अर्धा अर्धा इंच क्रॉसपट्टीला मार्जिन सोडलेलं होतं ते बरोबर यामध्ये जिरलेलं आहे. त्यानंतर टिपच्या बाहेर थोडे बारीक कट मारून पलटी मारायचा हा ब्लाऊज असा, कारण पलटी मारताना मग त्रास होत नाही म्हणून कट मारायचे. आणि जर बाहेर एक्स्ट्रा दिसत असेल क्रॉसपट्टी तर सरळ रेषेत कट करून घ्यायचे. असा हा एक पार्ट तयार झालेला आहे. दुसरा पार्ट तयार करून घेतलाय मी, वेळ वाचावा म्हणून. त्याच पद्धतीने पार्ट जोडायचा आहे. इथे सुद्धा क्रॉसपट्टीची फिनिशिंग करून घ्यायचे आणि यानंतर आता आपण काच बटन पट्टी जोडायची आहे. बटनांचा ब्लाऊज आहे हा, त्यामुळे काच बट्टी पट्टी बटन पट्टी तयार करायची आपल्याला. तर अस्तरचं कापड घेऊन अडीच किंवा तीन इंचाच्या पट्ट्या दोन काढून घ्यायचेत आणि नंतर आपल्याला एका पट्टीला ब्लाऊज पिसाचं कापड लावायचं आहे, जोडायचं आहे. ही पट्टी आपली बटन पट्टी असणार आहे आणि हुक पट्टीला सुद्धा हुक I असेल ब्लाऊजला तेव्हा सुद्धा आय पट्टीला हे फॅब्रिक जोडून घ्यायचं असतं. अशा पद्धतीने चारी बाजूनी टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून टाकायचे. आणि नंतर आपल्याला एका साईडला दुमट टाकून पाव इंचाची घडी घालून टीप मारून घ्यायची आहे कडेनी.
आणि ही जरा बाजूला ठेवूया आणि मग आता काचपट्टी अगोदर लावून घेऊया. काचपट्टीच्या वेळी आपल्याला ब्लाऊज सुलटा ठेवायचा आहे आणि वरून पट्टी ठेवायची आहे आणि टीप मारायचे. क्रॉसपट्टीच्या बाजूला अर्धा पाऊण इंच एक्स्ट्रा ठेवायचे आणि तो एक्स्ट्राचा भाग आतमध्ये फोल्ड करून पट्टीवरून आपल्याला ही दाब टीप टाकून घ्यायचे. ब्लाऊजवर टीप दिसता कामा नये. नंतर हा मधोमध फोल्ड पट्टीचा करून पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे कडेनी, नंतर खाली, म्हणजे एका प्लेनमध्ये पट्टी बसून जाते. पूर्ण चारी बाजू कडा शिवून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जी पट्टीवर राहिली ती कट करून टाकायची. अशाच पद्धतीने आता बटन पट्टी कशी लावायची बघा. बटन पट्टी सुलटी ठेवलेली आहे खाली, त्यावर ब्लाऊज सुलटा ठेवून घ्यायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. इथे सुद्धा क्रॉस पट्टीच्या खाली अर्धा पाऊण इंच एक्स्ट्रा सोडायची आहे पट्टी आणि दाब टीप टाकते वेळी ती पट्टी आपल्याला खालून फोल्ड करून घ्यायची. म्हणजे काय होतं, टीपमध्ये तो फोल्ड जातो आणि मग भविष्यात तो फोल्ड बाहेर येऊ शकत नाही. यासाठी अशा पद्धतीने फोल्ड करायचा. आणि आता पट्टीचा मध्य घ्यायचा बरोबर, पट्टीचा मध्य घेऊन बरोबर टीपवर काट ठेवायचा आहे पट्टीचा. आता हा फोल्ड आपला आणि टीप मारून घ्यायचे. ही आपली बटन पट्टी असणार आहे. इथं जर तुम्हाला आय पट्टी किंवा लूक पट्टी करायची असेल तर कडेने टीप मारायची आहे बाहेरच्या साईडनी आणि मग इथे मशीनवर व्ही आकारात आय करत असतो आपण, ते सुद्धा तुम्हाला दुसऱ्या ब्लाऊजमध्ये व्हिडिओमध्ये दिसलं असेल. आता ही बटन पट्टी असल्यामुळे मी तिन्ही बाजूला स्टिच करून घेतले आणि एक्स्ट्राची पट्टी कट करून घ्यायची. चेक करायचं आहे काच बटन पट्टीची उंची परफेक्ट झाली का, अशी परफेक्ट होते, न खेचता पट्ट्या लावल्या की उंची कमी जास्त होत नाही. नंतर आपल्याला शोल्डर जोडायचे, त्यापूर्वी ही काळजी घ्यायची फिटिंगची बाजू आपली एकसारखी उंची आहे का मागच्या पुढच्या भागाची ती चेक करून मगच शोल्डर जोडायचे आहे. डबल टिप मारून शोल्डर पॅक करून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला दुसराही शोल्डरचा बाजू फिटिंगची बाजू चेक करून घ्यायचे, उंची सेम आहे का, आणि मग शोल्डरला जोडून घ्यायचे शोल्डर. इथे जर तुमची शोल्डर कमी जास्त असेल रुंदी शोल्डरची तर गळ्याची साईड क कमी जास्त बाजू केली तरी चालेल, पण मुंड्याच्या बाजूला सेम आकारामध्ये सेम ठेवूनच शोल्डर जोडायचे. त्यानंतर माफ करा मला व्हिडिओ बंद झालेलाच कळला नाही, त्यामुळे पायपिंग आणि बाही कशी जोडली, फिटिंग कसं केलं हे समजलंच नाही आणि नंतर बघते तर हा व्हिडिओ बंद होता. आणि या पद्धतीने मग पुढचा मी तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज कसा स्टिच झाला, पूर्ण झाला ते मी दाखवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.